R S update गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, शिक्षकासाठी अतिशय आनंदाची बातमी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर नेमकी बातमी काय आहे, तर सहाय्यक संचालक विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडं आलेल्या निवेदनाची दखल घेत मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च दोन हजार पंचवीसचे वेतन रमजान ईद निमित्त वीस ते बावीस मार्चपर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतचे आदेश हे संबंधित विभागाला त्वरित निर्गमित करण्याबाबत माननीय शिक्षण संचालक प्राथमिक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. तर या पाठवलेल्या निवेदनाची दखल घेत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार हे वीस ते बावीस मार्चपर्यंत होण्याची शक्यता ही या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर.